हाँ चलो. ये आ गए कमान में से. इंडिकेटर मारो राइट का. ट्रैक्टर को जाने दो. हाँ हाँ, ये झाड़ के पास रोको. चलो थोड़ा आगे चलो, चलते रहो, चलते रहो, चलते रहो, चलते रहो और चलते रहो. हाँ चलो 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 चलते रहो यार. ये गाड़ियाँ कहाँ से आ गए? चलते रहो. अरे सब अंधेरे में आ गया यार. हाँ हाँ बस सब छोड़ दो अब.
नमस्कार, आपण आला आहात देवगिरी किल्ल्याच्या पायथ्याशी असलेले फेमस फेम Shelke Mama Dhaba या ठिकाणी. मामा म्हटलं की सगळ्यांच्या चेहऱ्यावरती एक हास्य आणि आनंद निर्माण होतो. तसंच हे Shelke Mama Dhaba हे अनेक वर्षापासून एक ऑथेंटिक टेस्ट, काळा मसाला, लाल मसाला आणि चारशे प्रकारचे डिशेस इथं तयार केल्या जातात.
ऐसे पीछे आने का ना. हाँ?
इथं सर्व कच्चे मसाले तयार इथं घेऊन येऊन आम्ही स्वतः ते अ, गिरणीमध्ये अ, काढून आम्ही तयार करतो सगळे मसाले आणि एक ऑथेंटिक अशी एक वेगळी चव जी आपण मराठवाड्याला एक अ, शोभेल अशी किंवा मराठवाड्याचा फेमस म्हणतो, महाराष्ट्राची जी चव आहे ती आम्ही या Shelke Mama ढाब्यावरती देतो आणि लोकांना ती इतकी प्रचंड आवडते की लोकांचा प्रतिसाद आणि लोकांचं हे आम्हाला भरभरून प्रेम भेटतं. इथे येणारे विदेशी पर्यटक असो की महाराष्ट्रातील असो की देशभरातील जोही माणूस इथे येतो तो खूप आनंदी होतो, कारण की जेवणाची हे अमृततुल्य जे आपण म्हणतो तशी चव इथं जेवणाची मिळते. इथे येणारा शाळेतला विद्यार्थी असो, पिकनिक असो, गेट टुगेदर असो, मॅरेज अॅनिव्हर्सरी असो, बर्थडे असो, अनेक प्रकारचे फंक्शन्स इथे सेलिब्रेट केले जातात. माझ्याकडे इथे एक मोठा डायनिंग हॉल आहे, ओपन स्पेस आहे, लॉजिंग आहे, शिव पार्वती लॉन्स आहे आणि अम्युनिटीज इतकी सुंदर आहे का हा एरिया जवळपास चार एकर मध्ये पसरलेला आहे. आणि इथलची खास विशिष्ट वैशिष्ट्य म्हणजे इथे येणारा दोन येणारा प्रत्येक ग्राहक हा ग्राहक नसून हा शेळके मामाशी जोडलेला एक कुटुंबातील एक सदस्य, एक व्यक्ती याप्रमाणे हा एकदा आला आणि जेवून गेला की तो वर्षानुवर्ष या शेळके मामा ढाब्याला जोडला जातो.
सर, आपल्याकडे एक अंगारा पनीर आहे, त्याची काय वैशिष्ट्य आहे?
सर, माझ्याकडे असे चारशे डिशेस पैकी अशा जवळपास तीस ते चाळीस डिशेस स्पेशल आहेत. त्याच्यामध्ये ऑथेंटिक डाळबट्टी आहे, शेवगा फ्राय आहे. शेवगा फ्राय हा इथलचा एक सगळ्यात फेमस शेवगा फ्राय मानला जातो. त्याच्यानंतर पनीर अंगारा आहे, त्याच्यानंतर व्हेज अंगारा आहे, व्हेज मराठा आहे, अशा कितीतरी तरी डिशेस आहेत. आणि स्नॅक्समध्ये कोथिंबीर वडी आहे आणि आपली काय म्हणतात मटकी, चना, हे जे गावरान पद्धतीचं आहे, मेथी लसुणी आहे, हे सगळं आम्ही एक एकदम ओरिजिनल आणि एकदम गावरान टाईपचं हे सर्व करतो आणि ते सर्व किचन मधून एकदम गरमागरम लोकांपर्यंत ताबडतोब टेबलवरती सर्व केलं जातं की जेणेकरून लोकांच्या नजरेसमोर, कारण की किचन हे ओपन टाईपचं किचन आहे. किचन मध्ये कोणीही येऊन उभा राहून बघू शकतो की आम्ही कोणत्या प्रकारचं हायजेनिक जेवण बनवतो, आमचे कुक कसे ते बनवतात आणि ते बनवून स्वतः टेबलवरती घेऊन जातात आणि ती चव जी लोकांना जो गोडवा निर्माण होतो त्यामुळे दिवसेंदिवस जे आमचे ग्राहक वाढत आहे आणि त्याच्यामुळे जे एक सदस्य किंवा एक शेळके मामांचं नाव हे फक्त छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद जिल्ह्यापुरतं मर्यादित नसून हे मराठवाडा आणि महाराष्ट्र आणि भारतामध्येही याचं खूप नाव लौकिक झालेलं आहे. हे असं अलौकिक झालेलं देवगिरी नगरी, हे देवगिरी किल्ला, ऐतिहासिक किल्ल्याच्या पायथ्याशी असलेलं शेळके मामा ढाबा हे लोकांना फार फार म्हणजे खूप मनापासून आवडतं आणि इथे येणारे प्रत्येक वयोगटातील म्हणजे एक लहानात लहान म्हणजे एल के जी के जी किंवा आपलं पहिली वर्गापासून ते कॉलेजपर्यंत आणि अडल्टमध्ये पुरुषापासून तर म्हाताऱ्यापर्यंत प्रत्येक व्यक्ती इथे आवडीने येतो आणि जेवण करतो. आणि जेवण झाल्यानंतर जो त्यांच्याकडनं जे एक आशीर्वाद निघतात की बुवा जेवण खूप अप्रतिम दर्जाचं होतं, आमचं आमचे पूर्ण शंभर टक्के पैसे वसूल झाले आणि किंमतही तुम्ही फार अवाढव्य किंमत ठेवलेली नाही, एकदम रिजनेबल अशी गोरगरिबांनाही पुरेल अशी तुम्ही किंमत ठेवलेली आहे. आणि विशेष म्हणजे इथं नाना प्रकारच्या भाकरी मिळतात, ज्वारीची भाकर, बाजरीची भाकर, चपाती, तंदूर रोटी आणि अनेक प्रकारचे नान्स हे इथं आमचं वैशिष्ट्य आहे.
तरी मी आपणा सर्वांना विनंती करतो की आपण एकदा एक वेळेस जरूर शेळके मामा ढाब्याला भेट द्यावी व आपला आप, आपला जो आहे एक वेळेस आम्हाला आपली सेवा करण्याचा अनुभव द्यावा, ही नम्रतेची विनंती. शेळके मामा ढाबा, धन्यवाद.
हुरडा पार्टीबद्दल सांगा.
दरवर्षीप्रमाणे दरवर्षीप्रमाणे आम्ही इथे एक एक तीन ते चार महिन्यासाठी स्पेशल हुरडा पार्टी, शेळके मामा स्पेशल हुरडा पार्टी हे ऑर्गनाईज करतो. हे सुरू होतं एक नोव्हेंबर ते पंधरा फेब्रुवारी पर्यंत. याच्यामध्ये आम्ही हुरडा पार्टीमध्ये सकाळी पॅकेज देतो. सकाळी नाश्ता, तीन प्रकारचा सकाळी नाश्ता असतो, गुळाचा चहा असतो. त्याच्यानंतर हुरडा, हुरड्यामध्ये आम्ही तीन प्रकारच्या चटण्या, खाकरा हुरडा, चीज हुरडा, हुरडा भेळ अशा नाना प्रकारचा हुरडा देतो. त्याच्यासोबत आम्ही रानमेवा सर्व करतो. रानमेवामध्ये हरभरा, पेरू, मक्का आणि नाना प्रकारचे फळं हे आम्ही त्यांना हुरड्यासोबत देतो. त्याच्यानंतर दुपारचं लंच असतं. लंचमध्ये आम्ही बैंगन भरता, बाजरीच्या भाकरी, ज्वारीच्या भाकरी, चुलीवर बनवलेलं बेसन आणि आपलं त्या स्वीट आयटम देतो. त्याच्यामध्ये गुलाबजामुन, जिलेबी, जिलेबी लाईव्ह मध्ये बनवतो समोरच. त्याच्यानंतर संध्याकाळी जाताना टी ब्रेक असतो. टी ब्रेक असताना तुम्हाला चहा, कॉफी, कांदा पकोडा, मिक्स पकोडा, आलू पकोडा हे सर्व दिलं जातं. आणि इथलचं वैशिष्ट्य म्हणजे आम्ही इथं मुलांना खेळण्यासाठी नाना प्रकारचे खेळणे आहेत, चिल्ड्रन पार्क आहे. आम्ही उंट रायडिंग करतो, घोडागाडी रायडिंग करतो. इथं म्युझिक शो आहे, इथं जादूगर शो आहे, इथं कठपुतली शो आहे, इथं रेन डान्स आहे, इथं बैलगाडी रायडिंग आहे. इतक्या नाना प्रकारचे इथं गेम्स खेळल्या जातात. अशा प्रकारे आम्ही साडेतीन ते चार महिन्यासाठी इथे हुरडा पार्टीचाही आम्ही एक तीन ते चार महिन्यासाठी ओकेजनली आम्ही हे हुरडा पार्टी चालवतो. आणि इथं हुरडा पार्टीसाठी पूर्ण मराठवाड्यातून इतका जास्त रिस्पॉन्स भेटतो की लोक एक एक महिना अगोदर याचा बुकिंग करून आमच्याकडे येतात, ग्रुपच्या ग्रुप बुकिंग करतात. तरी आपण एकदा आमच्या हुरडा पार्टीला नक्कीच भेट द्यावी अशी सर्वांना विनंती.
मी Shelke Mama Dhaba -Sharnapur Road इथं जेवायला आलेलो, खूपदा आलेलो. इथलं जेवण एकदम स्वादिष्ट आणि फ्रेश तयार जसं पाहिजे आपल्या चवीच्या हिशोब बनवून देतात. सर्व्हिस बी इथं खूप चांगली आहे आणि व्हेज नॉनव्हेज दोन्ही व्हरायटी आहे. मी प्रेफर्डली व्हेजच इथं जेवायला येतात.
किती वर्षापासून तुम्ही इथे येता?
मी कमीत कमी पंधरा वर्षापासून इथे येतो.
आपण आता अंगारा पनीर जेवला, कसं आहे त्याचा टेस्ट?
हां. हो, खूप चांगला टेस्ट आहे.
कोई है नहीं। उधर से लेना, उधर से पूरा
चलो ठीक है.
किस चैनल पे रहेंगे?
उधर जाएंगे लास्ट में, वहाँ से वो पूरा ग्राउंड आ जाए।
चाहो तो टेरिस पे भी निकाल सकते हैं। बॉस रहता ना, तो बॉस ही रहता है आगे.
हम्म.
अब हम बात करेंगे तो क्या हो जाएगा, हम इसमें ओनर के टाइप दिखेंगे. और वो कैमरे में डाल सकते, दो हज़ार तक के रेट डाल सकते हैं, कोई इशू नहीं है. नॉन ए सी दो हज़ार है, ढाई हज़ार ए सी.
Shelke Mamaचा ढाबा म्हणजे नंबर वन ढाबा. आम्ही दर शनिवारी भद्रा मारुतीला गेलो की इथे इथे इथून जेवल्याशिवाय जातच नाही. प्रत्येक वेळेस आमचे मुलं सुद्धा म्हणतात, चला शेळके मामाच्या ढाब्यावर आपल्याला जायचंय खायला जेवायला.
किती वर्षापासून तुम्ही?
मला इथं तीस वर्ष झाले. तीस वर्षापासून माझं कंटिन्यू जाणं येणं नाही. कंपनीमध्ये होतो, रिटायर्ड झालो, वगैरे आठवडा होतो, रिटायर्ड झालो आणि जरी आमचं जाणं येणं आता अजून चालूच आहे.
क्वालिटी कैसी है?
दोन तीन वर्ष झाले रिटायर्ड होऊन. एकदम क्वालिटी नंबर वन.
क्वालिटीबद्दल क्वालिटी
क्वालिटीमुळेच आज येतात इथे सगळे लोक. क्वालिटीमुळेच आम्ही येतो इथे.
कोणते कोणते डिश आजपर्यंत तुम्ही अ, जेव- जेवणामध्ये कोणकोणते?
हा, तुमचा बा- हे बै- बैंगन बैंगन मसाला, त्याच्यानंतर शेवगा अंडी, हे आपले जे व्हेजिटेरियन आहे, एकदम छान, अगदी एकदम सुंदर, सगळं चांगलं आहे एकदम, सगळं जेवण चांगलं आहे, तंदूर चांगले असेल.
जे नाही नाही नवीन येणार आहे त्यां- त्यांच्यासाठी काय आव्हान करणार?
काय?
जे नवीन ग्राहक येणार आहे त्यांच्यासाठी काय?
त्यांना तर मी पहिले आवर्जून सांगेल की तुम्ही शेळके ढाबा मामाच्या ढाब्यावरच जेवायला जा, दुसरीकडे कुठेही जाऊ नका, तुम्हाला कुठेही समाधान होणार नाही तुमचं. आणि क्वालिटी चांगली आहे, त्यांचे रेट्स पण एकदम छान आहेत, अगदी व्यवस्थित आहे, जास्त नाही काही नाही, अगदी छान आहे, सुंदर, एकदम मस्त सुंदर आहे. आलेलो आहे, मी आलेलो आहे, बघा मुलगा आहे ते आता बाहेर गेले तिकडे ते पोराला खेळवायसाठी.
आपण कुठून येतो?
मी अं, संभाजीनगरवरनं आलो, संभाजीनगरवरनं.
वीस तीस वर्षापासून संभाजीनगरमधून.
हा हो, आता आमचं दर शनिवारी माझं जाणं येणं असतंच. हो, कंटिन्यू कंटिन्यू येतो.
आमची शाळा आर्यनंदी ग्लोबल स्कूल ढोरकीन इथनं आम्ही आलेलो आहोत आणि आज आमचा अ, सहलीचा दिवस होता आणि इथे आम्ही जाता जाता यांची अ, जेवणाचं इथं अ, ह्यांना व्हिजिट केली. तसं आम्ही आधी सांगितलं होतं, पण अ, ह्यांचं नाव आधीच आम्हाला माहिती होतं की इथं शेवग्याचा मसाला जो येतो शेवग्याचा, तर तो फार प्रसिद्ध आहे आणि त्या निमित्ताने इथं आम्हाला द- सहलीच्या निमित्ताने यायला खा- आणि जेवणाची चव चाखायला मिळाली. अतिशय उत्कृष्ट असं जेवण होतं आणि मुलांनी खूपच त्याचा एन्जॉय केला. अ, पनीरची भाजी मुलांना आवडली आणि अ, जेवणाची व्यवस्था अतिशय सुंदर होती आणि जे त्यांनी त्यांचे जे लोक आहेत अ, त्यांचा जे अ, वाढणं वगैरे होतं त्याचं पण अगदी मुलांना व्यवस्थित त्यांनी वाढलं आणि अ, अ, जेवणाची चवही चांगली होती आणि आम्हाला खूप खूप म्हणजे अ, आम्ही आलो तर त्याचं आम्हाला बेनिफिट चांगलं मिळालं, आनंद झाला आणि पुढच्या वेळेस पण आम्ही जेव्हा पण इकडनं जाऊ तर अ, इथे शेळके मामाच्या धाब्याला अवश्य भेट देऊ आणि खूप सुंदर होतं.
इब्राहिम शेख है. मैं आर्य नंदी ग्लोबल स्कूल में पढ़ता हूँ. मैं ये होटल में हमारी ट्रिप गई थी, मेरे को हमें ये होटल में आए, ये होटल में हमें खाना बहुत अच्छा लगा और मेरे दोस्तों को भी अच्छा लगा. सर्विस भी अच्छी है, सब चीज़ बहुत कुछ अच्छा है. Thank you.
नमस्कार, आपण आला आहात देवगिरी किल्ल्याच्या पायथ्याशी असलेले फेमस फेम Shelke Mama Dhaba या ठिकाणी. मामा म्हटलं की सगळ्यांच्या चेहऱ्यावरती एक हास्य आणि आनंद निर्माण होतो. तसंच हे Shelke Mama Dhaba हे अनेक वर्षापासून एक ऑथेंटिक टेस्ट, काळा मसाला, लाल मसाला आणि चारशे प्रकारचे डिशेस इथं तयार केल्या जातात. इथं सर्व कच्चे मसाले तयार इथं घेऊन येऊन आम्ही स्वतः ते अ, गिरणीमध्ये अ, काढून आम्ही तयार करतो सगळे मसाले आणि एक ऑथेंटिक अशी एक वेगळी चव जी आपण मराठवाड्याला एक अ, शोभेल अशी किंवा मराठवाड्याचा फेमस म्हणतो, महाराष्ट्राची जी चव आहे ती आम्ही या Shelke Mama ढाब्यावरती देतो आणि लोकांना ती इतकी प्रचंड आवडते की लोकांचा प्रतिसाद आणि लोकांचं हे आम्हाला भरभरून प्रेम भेटतं.
इथे येणारे विदेशी पर्यटक असो की महाराष्ट्रातील असो की देशभरातील, जोही माणूस इथे येतो तो खूप आनंदी होतो, कारण की जेवणाची हे अमृततुल्य जे आपण म्हणतो तशी चव इथे जेवणाची मिळते. इथे येणारा शाळेतला विद्यार्थी असो, पिकनिक असो, गेट टुगेदर असो, मॅरेज अॅनिव्हर्सरी असो, बर्थडे असो, अनेक प्रकारचे फंक्शन्स इथे सेलिब्रेट केले जातात. माझ्याकडे इथे एक मोठा डायनिंग हॉल आहे, ओपन स्पेस आहे, लॉजिंग आहे, शिव पार्वती लॉन्स आहे आणि अम्युनिटीज इतकी सुंदर आहे का हा एरिया जवळपास चार एकर मध्ये पसरलेला आहे. आणि इथलची खास विशिष्ट वैशिष्ट्य म्हणजे इथे येणारा दोन येणारा प्रत्येक ग्राहक हा ग्राहक नसून हा शेळके मामाशी जोडलेला एक कुटुंबातील एक सदस्य, एक व्यक्ती याप्रमाणे हा एकदा आला आणि जेवून गेला की तो वर्षानुवर्ष या शेळके मामा ढाब्याला जोडला जातो.
सर, आपल्याकडे एक अंगारा पनीर आहे, त्याची काय वैशिष्ट्य आहे?
सर, माझ्याकडे असे चारशे डिशेस पैकी अशा जवळपास तीस ते चाळीस डिशेस स्पेशल आहेत. त्याच्यामध्ये ऑथेंटिक डाळबट्टी आहे, शेवगा फ्राय आहे. शेवगा फ्राय हा इथलचा एक सगळ्यात फेमस शेवगा फ्राय मानला जातो. त्याच्यानंतर पनीर अंगारा आहे, त्याच्यानंतर व्हेज अंगारा आहे, व्हेज मराठा आहे, अशा कितीतरी तरी डिशेस आहेत. आणि स्नॅक्समध्ये कोथिंबीर वडी आहे आणि आपली काय म्हणतात मटकी, चना, हे जे गावरान पद्धतीचं आहे, मेथी लसुणी आहे, हे सगळं आम्ही एक एकदम ओरिजिनल आणि एकदम गावरान टाईपचं हे सर्व करतो आणि ते सर्व किचन मधून एकदम गरमागरम लोकांपर्यंत ताबडतोब टेबलवरती सर्व केलं जातं की जेणेकरून लोकांच्या नजरेसमोर, कारण की किचन हे ओपन टाईपचं किचन आहे. किचन मध्ये कोणीही येऊन उभा राहून बघू शकतो की आम्ही कोणत्या प्रकारचं हायजेनिक जेवण बनवतो, आमचे कुक कसे ते बनवतात आणि ते बनवून स्वतः टेबलवरती घेऊन जातात आणि ती चव जी लोकांना जो गोडवा निर्माण होतो त्यामुळे दिवसेंदिवस जे आमचे ग्राहक वाढत आहे आणि त्याच्यामुळे जे एक सदस्य किंवा एक शेळके मामांचं नाव हे फक्त छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद जिल्ह्यापुरतं मर्यादित नसून हे मराठवाडा आणि महाराष्ट्र आणि भारतामध्येही याचं खूप नाव लौकिक झालेलं आहे. हे असं अलौकिक झालेलं देवगिरी नगरी, हे देवगिरी किल्ला, ऐतिहासिक किल्ल्याच्या पायथ्याशी असलेलं शेळके मामा ढाबा हे लोकांना फार फार म्हणजे खूप मनापासून आवडतं आणि इथे येणारे प्रत्येक वयोगटातील म्हणजे एक लहानात लहान म्हणजे एल के जी के जी किंवा आपलं पहिली वर्गापासून ते कॉलेजपर्यंत आणि अडल्टमध्ये पुरुषापासून तर म्हाताऱ्यापर्यंत प्रत्येक व्यक्ती इथे आवडीने येतो आणि जेवण करतो. आणि जेवण झाल्यानंतर जो त्यांच्याकडनं जे एक आशीर्वाद निघतात की बुवा जेवण खूप अप्रतिम दर्जाचं होतं, आमचं आमचे पूर्ण शंभर टक्के पैसे वसूल झाले आणि किंमतही तुम्ही फार अवाढव्य किंमत ठेवलेली नाही. एकदम रिजनेबल अशी गोरगरिबांनाही अ, पुरेल अशी तुम्ही किंमत ठेवलेली आहे. आणि विशेष म्हणजे इथं अ, नाना प्रकारच्या भाकरी मिळतात. ज्वारीची भाकर, बाजरीची भाकर, चपाती, तंदूर रोटी आणि अनेक प्रकारचे नान्स हे इथं आमचं वैशिष्ट्य आहे. तरी मी आपणा सर्वांना विनंती करतो की आपण एकदा एक वेळेस जरूर शेळके मामा ढाब्याला भेट द्यावी व आपला आप, आपला जो आहे अ, एक वेळेस आम्हाला आपली सेवा करण्याचा अनुभव द्यावा, ही नम्रतेची विनंती. शेळके मामा ढाबा, धन्यवाद.
हुरडा पार्टीबद्दल सांगा.
थोडा दरवर्षीप्रमाणे दरवर्षीप्रमाणे आम्ही इथे एक एक तीन ते चार महिन्यासाठी स्पेशल हुरडा पार्टी, शेळके मामा स्पेशल हुरडा पार्टी हे ऑर्गनाईज करतो. हे सुरू होतं एक नोव्हेंबर ते पंधरा फेब्रुवारी पर्यंत. याच्यामध्ये आम्ही हुरडा पार्टीमध्ये सकाळी पॅकेज देतो. सकाळी नाश्ता, तीन प्रकारचा सकाळी नाश्ता असतो, गुळाचा चहा असतो. त्याच्यानंतर हुरडा, हुरड्यामध्ये आम्ही तीन प्रकारच्या चटण्या, खाकरा हुरडा, चीज हुरडा, हुरडा भेळ अशा नाना प्रकारचा हुरडा देतो. त्याच्यासोबत आम्ही रानमेवा सर्व करतो. रानमेवामध्ये हरभरा, पेरू, मक्का आणि नाना प्रकारचे फळं हे आम्ही त्यांना हुरड्यासोबत देतो. त्याच्यानंतर दुपारचं लंच असतं. लंचमध्ये आम्ही बैंगन भरता, बाजरीच्या भाकरी, ज्वारीच्या भाकरी, चुलीवर बनवलेलं बेसन आणि आपलं ते स्वीट आयटम देतो. त्याच्यामध्ये गुलाबजामुन, जिलेबी, जिलेबी लाईव्ह मध्ये बनवतो समोरच. त्याच्यानंतर संध्याकाळी जाताना टी ब्रेक असतो. टी ब्रेक असताना तुम्हाला चहा, कॉफी, कांदा पकोडा, मिक्स पकोडा, आलू पकोडा हे सर्व दिलं जातं. आणि इथलचं वैशिष्ट्य म्हणजे आम्ही इथं मुलांना खेळण्यासाठी नाना प्रकारचे खेळणे आहेत, चिल्ड्रन पार्क आहे. आम्ही उंट रायडिंग करतो, घोडागाडी रायडिंग करतो. इथं म्युझिक शो आहे, इथं जादूगर शो आहे, इथं कठपुतली शो आहे, इथं रेन डान्स आहे, इथं बैलगाडी रायडिंग आहे. इतक्या नाना प्रकारचे इथं गेम्स खेळल्या जातात. अशा प्रकारे आम्ही साडेतीन ते चार महिन्यासाठी इथे हुरडा पार्टीचाही आम्ही एक तीन ते चार महिन्यासाठी ओकेजनली आम्ही हे हुरडा पार्टी चालवतो. आणि इथं हुरडा पार्टीसाठी पूर्ण मराठवाड्यातून इतका जास्त रिस्पॉन्स भेटतो की लोक एक एक महिना अगोदर याचा बुकिंग करून आमच्याकडे येतात, ग्रुपच्या ग्रुप बुकिंग करतात. तरी आपण एकदा आमच्या हुरडा पार्टीला नक्कीच भेट द्यावी अशी सर्वांना विनंती.